हाय मित्रांनो, कशा आहात? बरात ना? आपण आलो आहोत भावासाठी मोबाईल घ्यायला. तर बघू त्याला कोणता मोबाईल आवडतोय, त्या हिशोबाने घेणार आहोत मित्रांनो. आणि दाखवतो आतमध्ये गेल्यावर तुम्हाला काय मोबाईल कसा घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे. तर चला तर मित्रांनो, आपण बघूयात मोबाईल आणि थोड्याच वेळात भेटूया. असंच भाईने फोन लिहायला भाय बावीस हजार का बावीस हजाराचा फोन घेतला आहे मित्रांनो. आता बिल करू थोड्याच वेळाने. धर अमाऊंट भरायची इथं. बिल क्या?
अनबॉक्सिंग करत आहे आपला भाऊ एकदम मजेमध्ये. बघत आहात त्याच्या चेहऱ्यावर किती खुशी आहे मित्र, खूपच खुशी.
वरून काढतो, काढ वरून काढ काढ की काय घाबरायला. यो दाखवायचं. बघा मित्रांनो, कोणता मोबाईल घेतलाय खतरनाक. दाखव इकडनं.
Vivo V three Y three hundred असा मोबाईल घेतला मित्रांनो. आहे काय सेलिब्रेशन.
कसा वाटते? हा भारी का? हा
खूपच खुश आहे भावांनो आपला भाऊ, एकदम मस्त मोबाईल बावीस हजारपर्यंत घेतला मोबाईल. बघा शोरूम सगळं मित्रांनो एका जागेवर भेटतं इथे विजय सेल्समध्ये. तुम्ही बी कधी कधी आला तर विजिट मारा मस्तपैकी. फुल सेल्फी वगैरे घ्यायला लागला आहे. ये मजा आहे, मजा आहे, मजा आहे. खुश आहे, खुश, हसतंय कसा.
त्याला दाखव ना, बिल दाखव. हा.
चलो, ये तो भाई खुश हो गए नया फोन लेके, फुल है, फुल मजा, फुल मजा भाई की. Y thirty, Vivo Y thirty भाई ब्रो मोबाईल. चलो दोस्तों, अभी घर पे जाते, जरा सेलिब्रेशन करते घर जाके. केक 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 तर घ्यायचं पाहिजे. तर आता मित्रांनो, घरी आपण सरप्राईज देणार आहे, कोणाला माहित नाही.
फटाकडे.
रडू नको, जाऊ. हा, काय मोबाईल घ्या हातात, काय करायचं? दीदीला साईडला ठेव, मध्ये ठेव दीदीला, तुला व्यवस्थित खोलता येईल. अरे थांब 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 थांब, फोन आला. ढंगरंग डंगरंग डंगरंग. नाही ते फोन पडा अरे.
केक मध्ये आहे ना.
कुठे गेलं ते? केक मध्ये पडू दे ना, हात ठेव असा.
मलाच माहिती ते डब्यात होते.
ए न्यू मोबाईल भाई, कितने सालों के बाद लिया है नया फोन?
नाहीये.
अभी तक लिया था क्या तूने?
नाही भैया.
हिंदी मराठी बोल.
नाही घेतला भाऊ, पहिली बार घेतला मोबाईल.
हा.
एवढा महागाचा नाही का?
हा, कितीचा आहे तो?
वी- वीस हजार.
हा.
वीस हजार घेतला.
बावीस बावीस.
बावीस हजारात घेतला भाऊ फोन.
तुम्हीच घेतले होते ना ते.
फर्स्ट टाइम आहे भाऊ हा, नवीन नवीन फोन घेतला मी.
किती मेहनत केली भाऊ त्या मोबाईलसाठी.
लय मेहनत केली भाऊ.
हा घे, तिकडून जातो, तिकडून खालून वाक.
असं असं असं.
वाक. इथं कुठं, तिकडं जायचंय ना भाऊ. तू जा तिकडून. हा, तिकडे थांब बा, असा वर मार. आणि हा थांब जरा, इंटरव्ह्यू भाऊचं जरा घेऊ दे जरा, मनोगत व्यक्त होऊ द्या भाऊला. हा भाऊ.
अंकल खोला तर.
लय दिवसानंतर घेतला भाऊ फोन हा नवीन ह्यो.
हा, आतापर्यंत घेतला होता का फोन?
बावीस हजाराचा. नाही भाऊ, लय मेहनत केली फोनसाठी नाही का.
हा, नाही, याच्या आधी काय वापरायचा तू फोन वगैरे कसं?
पहिले साधे साधा फोन होता या- याच्या आधी नाही का.
हा, बटनाचा होता का?
हा, नाही, स्क्रीन टच होता. नऊ दहा नऊ दहा हजाराचा होता. पहिली बार घेतला भाऊ नवीन चांगला फोन नाही का.
हा, नऊ दहा हजाराचा म्हणजे सेकंड होता का नऊ नवीन होता?
सेकंड हँड मोबाईलच वापरले तेवढे दिवस झाले.
हा.
आता फर्स्ट टाइम नवीन मोबाईल घेतला नाही का.
होय.
हा.
मजा आहे मग भाऊची आज
म्हणजे आता म्हणजे लय मेहनत केली काम करायसाठी नाही का, ट्रेनिंगचं काम.
काम करायसाठी. तू हो ना तिकडनं. हा केक घ्या, हातात घ्या. मोबाईल मोबाईलचा कवर काढा पहिला. हा कसा आहे दाखव जरा आपल्या फॅमिलीला, युट्यूब फॅमिलीला. काय काय दिलंय चार्जर वगैरे?
चार्जर आहे, गट्टू आहे, कॉड पिन आहे,
गट
मोबाईल मोबाईलला कवर बी आहे.
कवर दिलाय का मोबाईलला? हा यू कसा आहे फोन? अय आवडला का?
हा
आपल्या भाऊच्या बायकोला विचारू कसा आवडला का तिला? छान आहे ना? बरं बरं
One, one,
थांबा का, केक घ्या, ए हातात घ्या.
one,
अरे राहू दे ना त्याच्यातच, असं ठेवून तिथं.
हे का?
हा ठेव.
हम्म.
one,
अरे थांब, इथं ठेव फोन, इथं ठेव.
हे पिल्ला. पडलं नाही पोर.
हम्म, ठेव इथं ठेव. हा हा ठेव कसा बी, पाडू नका रे.
असं ठेवू का?
कवर लावून त्याला, कवर लाव, कवर लाव. मग काय कवर लावल्यावर उद्घाटन झालं तर काय नाही वाटत. भाऊची फॅमिली खुश खुश आहे. हा यो
या.
Happy birthday,
इकडे.
ए Mobile
iPhone.
हा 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 you you
Happy
mobile
ए डिक्की जिकडी जिक्की जिकडी जिक्की जिक्की डान्स करो रे. मजा आ गेला मग.
पैसा पैसा.
हे काढ.
तिथं तुला आवडला का फोन? कसा आवडला? किती आवडला फोन? ब्लॉग आवडल्यास मित्रांनो लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो.
मोबाईल आवडला तिथे तुला?